बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी अमरावतीमधून. अमरावती विमानतळ आजपासून सेवेत रुजू होतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते याचे लोकार्पण होईल. महायुतीचे नेते हे अमरावतीत दाखल झालेत. नेते मंडळींचा विमानातून एकत्र प्रवास देखील पाहायला मिळालाय. माजी खासदार नवनीत राणा यांनी देखील उपस्थिती दर्शवली. तरी दृश्य सध्या समोर आलेली आहे. चौदा वर्षांची प्रतीक्षा अखेर आज संपते. अमरावती विमानतळ आजपासून सेवेत दाखल होतंय. त्यामुळे आज यासाठी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसह महायुतीचे सर्व नेते आता अमरावतीमध्ये दाखल झाल्याची अपडेट सध्या समोर आली. अगदी काही वेळामध्ये या महायुतीच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत अमरावती विमानतळाचे लोकार्पण हे पार पडेल. मुंबईहून पहिलं विमान अमरावतीमध्ये दाखल होणार आहे. यासाठी महायुतीचे सर्व प्रमुख नेते नेते गिरीश महाजन, नवनीत राणा, त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील आता अमरावतीमध्ये दाखल झालेले आहेत. एअरलाइन्स कंपनीची मुंबई अमरावती मुंबई ही विमान सेवा आजपासून सुरू होत आहे. पहिलं विमान अकरा वाजून तीस मिनिटांनी अमरावतीहून मुंबईच्या दिशेनं निघेल. अलायन्स एअर ही विमान कंपनी अमरावतीवरून मुंबई अशी विमान सेवा सुरू करते. या विमान सेवेचं वेळापत्रक विमान कंपनीकडून देखील आता जाहीर करण्यात आलेलं आहे आणि याचं लोकार्पण आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते पार पडेल. यासाठी महायुतीचे सर्व नेते एकाच विमानातून प्रवास करून अमरावतीमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांच्याकडून. सुरेंद्र, अमरावती विमानतळ सेवेत आज विमान हे सेवा रुजू होईल, यासाठी महायुतीचे नेते अमरावतीत दाखल झाले, काय अधिक अपडेट?
निश्चितच खरं गेले अनेक वर्षापासून प्रतीक्षित असलेला विमानतळाचा लोकार्पण सोहळा जो आहे तो आज पूर्णत्वास येणार आहे. लोकार्पण सोहळा जो आहे तो होणार आहे आणि अमरावतीवरून पहिलं विमान जे आहे ते मुंबईच्या दिशेनं उडणार आहे आणि आणि त्याकरता अमरावती मुंबईवरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde जे आहे ते हे माजी खासदार अमरावतीच्या नवनीत राणा हे आणि इतर भाजपचे नेते मंडळी जे आहे ते अमरावतीकडे निघाले आहे. मुंबईच्या विमानतळावरून ते विमानामध्ये बसले आहे आणि हे विमान जे आहे ते काही वेळामध्ये अमरावतीच्या विमानतळ सुरुवातीला येणार आहे आणि हे विमान या ठिकाणी आल्यानंतर हे सगळे या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्याचं जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर अमरावती विमानतळाचं आणि अमरावतीच्या विमानाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा जो आहे तो या, या ठिकाणी आयोजित पार पडणार आहे. अमरावतीचं पहिलं विमान जे आहे ते इथूनच साधारणतः बारा वाजता जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. त्याकरिता संपूर्ण विमान जे आहे ते पहिल्याच दिवशी जे आहे ते बुक झालेलं आहे. संपूर्ण अमरावतीकरांच्या तिकीट या ठिकाणी बुकिंग करण्यात झालेल्या आहेत आणि पहिल्या विमानामध्ये बसण्याचा उत्साह जो अमरावतीकरांचा तो वाढलेला होता तो आता पूर्णत्वास येणार आहे. हे विमान जे आहे ते बारा वाजता अमरावतीमध्ये अमरावतीवरून मुंबईकडे रवाना होणार आहे आणि या ठिकाणी त्याचा लोकार्पण सोहळ्यासाठी संपूर्ण तयारी जी आहे ते पूर्ण पूर्णपणे करण्यात आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर पंधरा वर्षापासून हे विमानाच्या प्रतीक्षेत जे आहे ते अमरावतीकर होती. अमरावतीमध्ये विमानामध्ये बसण्याची त्यांची हौस जी आहे ते पूर्णत्वास येणार होती. जर बघितलं तर या ठिकाणी या विमानतळामध्ये एक रोजगाराच्या संधी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहे. जर बघितलं तर अमरावतीमध्ये कपडा व्यापार मोठ्या प्रमाणात चालतो, मात्र या या कपडा व्यापारासाठी बाहेर राज्यातून लोक या ठिकाणी येत नव्हते, कारण तशा सुविधा या ठिकाणी उपलब्ध उपलब्ध नव्हत्या. मात्र मुंबईवरून हे विमान आता अमरावतीकडे आणि अमरावतीकडून मुंबईकडे हे विमान सुरू झाल्या कारणा असल्या कारणाने एक व्यापाराच्या संधी ज्या आहे या ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत. सोबतच विमानतळावर महिला बचत गटाचे स्टॉल लावण्यात आले आहे, त्यामुळे महिला बचत गटांसाठी सुद्धा एक रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध झाली असं चित्र या ठिकाणी दिसलं असल्या कारणाने अमरावतीकरांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. अंकिता.
निश्चित सुरेंद्र, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की आता महायुतीचे सर्व नेते या ठिकाणी दाखल होत आहे, अगदी काही वेळातच मुंबईहून पहिलं विमान हे अमरावतीमध्ये दाखल होईल. साधारण या विमानतळावरती विमान सेवेची वेळापत्रक कसं असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद सुरेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.